हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे इयत्ता आठवी स्कॉलरशिप परीक्षाची पद्धत काय आहे, विषय कुठले असणार आहे आणि निवड कशी होणार आहे याच्यावरती आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. आणि तुम्हाला ही माहिती असणे खूप गरजेचे आहे, म्हणून याच्यावरती आपण आजचा व्हिडिओ केलेला आहे. तर त्याआधी आपण बघणार आहे की अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेले आहे. स्कॉलरशिपची बॅच ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. ऑनलाईन बॅच आहे इयत्ता पाचवी व आठवी करिता. ह्यामध्ये तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर बघायची सुविधा आहे. जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे. तसेच टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे. तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास होणार आहे आणि लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकता. ज्याने काय होणार आहे, तुमचं कुठलं टॉपिक राहिलं किंवा तुम्हाला ते नाही कळलं तर ते तुम्ही रिपीटेड कितीही वेळा बघू शकतात. यासाठी आपण एवढ्या फॅसिलिटीज दिल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा बॅच जॉईन करू शकतात आणि बॅच जॉईन करायला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ऍडमिशन बुक करायचं आहे. तसेच तुम्हाला अजून काही माहिती मिळवायची असेल तरी सुद्धा तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. तर वळूया आपण आजच्या व्हिडिओकडे. परीक्षेची पद्धत काय असणार आहे, विषय कुठले असणार आहे आणि निवड कशी होणार आहे इयत्ता आठवी मध्ये स्कॉलरशिपची एक्झाम देताना, तर ह्यावरती व्हिडिओ आहे. तर आपला पहिला पॉइंट आहे परीक्षेची पद्धत काय आहे. तर ह्या एक्झाम मध्ये दोन पेपर्स असतात. तर ह्यामध्ये पहिला आहे भाषा चाचणी आणि दुसरं बुद्धिमापन चाचणी. तर भाषा चाचणी म्हणजेच की लँग्वेज टेस्ट आणि बुद्धिमापन चाचणी म्हणजेच इंटेलिजन्स टेस्ट, असे दोन पेपर ह्याच्या ह्या एक्झाम मध्ये असणार आहे आणि हंड्रेड मार्क्सचा पेपर असणार आहे तीन तासासाठी आणि हा पेपर एमसीक्यू पॅटर्न असणार आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स, म्हणजेच की तुम्हाला चार ऑप्शन्स दिले जातील, त्यातून कुठला तरी एक ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे एमसीक्यू पॅटर्न म्हणजे काय. ह्या एमसीक्यू पॅटर्न वरती हा पेपर असणार आहे. तसंच दुसरं आहे विषय कुठले असणार आहे. तर तुम्हाला या एक्झाम मध्ये विषय कुठले असणार आहे, तर मराठी, इंग्लिश, हिंदी भाषांवर आधारित प्रश्न तुम्हाला येणार आहे. पेपर वन मध्ये इंग्लिश, मराठी आणि हिंदी ह्याच्यामध्ये तुम्हाला व्याकरण, शब्दार्थ, समानार्थी, वाक्यरचना आणि आकलन ह्या प्रकारचे टॉपिक्स तुम्हाला विचारले जातील आणि ह्याच्यावरती तुम्हाला प्रश्न, ह्या टॉपिक्स वरती आधारित प्रश्न तुम्हाला एक्झाम मध्ये येणार आहे. तसंच पेपर टू मध्ये गणितीय तर्क, आकृतीबंध, क्रमवारी, नमुने ओळखणे, संख्या, तर्कशास्त्र आणि सामान्य ज्ञान या विषयावरती तुम्हाला प्रश्न येणार आहे. तर असं पेपर वन आणि पेपर टू चं पॅटर्न असणार आहे. ह्या विषयांवरती तुम्हाला आधारित क्वेश्चन्स येणार आहे. तसंच तिसरं आहे निवडची प्रक्रिया काय आहे. तुमची जेव्हा एक्झाम होऊन जाणार आहे, रिझल्ट येणार, त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्यांची निवड कशी होणार आहे स्कॉलरशिप मिळण्यासाठी, तर त्याच्यामध्ये गुणांच्या आधारे निवड होणार आहे स्टुडंट्सची. ज्यांचे गुण जास्त येणार आहे त्यांची मेरिट लिस्ट लागणार आहे. मेरिट लिस्टच्या आधारावरतीच ह्या एक्झाम मध्ये निवड होणार आहे. तर गुणानुक्रम यादी म्हणजेच की मेरिट लिस्ट वरती याच्यामध्ये निवड होणार आहे स्टुडंट्सची. तर असा आपला हा व्हिडिओ होता. अजून काही क्वेश्चन असले तर तुम्ही विचारू शकतात. आणि सब्जेक्ट हे सर्व आपला या व्हिडिओमध्ये कव्हर झालेला आहे. बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळाली आहे. आणि अजून काही इन्फॉर्मेशन हवी असल्यास तुम्ही कमेंट करू शकतात. आणि बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि अजून काही माहिती हवी असल्यास बॅच जॉईन करायला किंवा ऍडमिशन रिलेटेड तरी सुद्धा तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात, व्हॉट्सअप करू शकतात. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. परीक्षा पद्धत काय असते, विषय कश विषय कुठले आहेत आणि निवड कशी होते. जर तुम्हाला व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि double O academy school exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.